परीक्षा आली की त्या परीक्षेमध्ये त्याला झिरो मार्क मिळायचे, भोपळा. आणि मग आई वडील त्याला कल्ला करायचे, मारायचे, तुला काहीच जमत नाही, तुला अभ्यास जमत नाही, तुला शाळेत जाणं जमत नाही, तुझ्या काही लक्षात राहत नाही. आणि इकडे अध्यापक वर्ग अध्यापक वर्ग सुद्धा रागवायचे की तुझ्या असं कसं लक्षात नाही राहत, आम्ही तुला शिकवतो, त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि मग असं करता करता त्याची ती वाढत गेली, त्याच्या काहीच लक्षात राहायचं नाही, त्याला झिरो मार्क मिळायचे. आणि मग एक दिवस त्यांच्या आईवडिलांनी निर्णय घेतला की बाळ, तुझा शाळेत जाऊन काहीही उपयोग नाही आहे, कारण तुझ्या लक्षात राहत नाही, तू शिक्षणामध्ये पुढे जाऊ शकत नाही, म्हणून तू शिक्षण घेऊ नकोस. आणि असं झाल्यानंतर मग काय करायचं, तर मग तू म्हशी घेऊन जायचं आहे चारायला. मग त्याला म्हशी चारायला पाठवण्यात आलं त्या मुलाला. आणि म्हशी चारत असताना आणि त्याच्या डोक्यामध्ये हाच विचार, मला असं बोलतात तसं बोलतात, माझ्या लक्षात नाही राहत, मी काय करू, या विवंचनेत तो एका झाडाखाली बसला. आणि तेवढ्या वेळामध्ये त्या म्हशी दुसऱ्याच्या शेतामध्ये घुसून गेल्या. आणि तिथले जे सोकारी होते ते आले आणि या मुलाला पकडलं, या म्हशी कोणाच्या आहे? तर यांनी म्हटलं या माझ्या आहे. पुन्हा त्यांनी त्या सोकाऱ्याने त्याला बिचाऱ्याला मारठोक केली आणि घरी तक्रार केली की तुमच्या मुलाला समजावा, कारण की ह्या म्हशी आमच्या शेतामध्ये पाठवतो, आमच्या शेताचं नुकसान झालं आहे, कोण भरून देणार? आणि मग असं करत असताना अजून त्याला आई वडिलांनी मार दिला आणि तो खूप परेशान झाला. मग आता काय करायचं, तुला शाळा जमत नाही, तुला हे म्हशी राखणंही जमत नाही, मग काय करायचं आहे, तू कुठेच जाऊ नको, घरातच पडून राहा. आणि एक दिवस एक बाबाजी हरिद्वारवरून आले, त्यांची व्यवस्था एका बगीच्यामध्ये राहण्याची केली होती, कारण ते घरी कुणाच्या राहत नव्हते. आणि मग यांच्याकडे ती माहिती आली तर या मुलाच्या वडिलांनी त्याला सांगितलं, असं कर, आता तुला कुठलंही काम जमत नाही, निदान एक तरी काम कर, त्या बाबाजींचा जेवणाचा डबा तू घेऊन जा. आणि मग तो जेवणाचा डबा घेऊन रडत रडत का होईना त्या बाबाजीकडे गेला बगीच्यामध्ये आणि त्या बाबाजीला तो डबा देऊन दिला आणि एका झाडाखाली जाऊन रडत बसला. बाबाजींचं जेवण झाल्यानंतर त्या बाबाजींनी बघितलं की हा मुलगा का रडतो आहे.
त्याची विचारपूस केली. त्यांनी आपली कहाणी सांगितली की माझ्या काहीच लक्षात नाही राहत, मला सर्वजण कल्ला करतात, बोलतात, त्याच्यामुळं मी खूप दुखी आहे, परेशानी आहे. तर त्यांनी सांगितलं की बाळ, तू घाबरू नकोस, तुला मी अशी गुरु किल्ली देतो की तुझं जीवन पूर्णपणे उजळून जाईल. आणि मग हळूच बाबाजींनी त्यांना एकांतात घेऊन गायत्री महामंत्र सांगितला. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मग तो मुलगा म्हणाला, या मंत्राने काय होणार आहे? तर बाबाजी म्हणाले, तुला या मंत्राची प्रचिती या मंत्राचा तू उच्चारण केल्यावरच समजेल. आणि वैज्ञानिकांनी हे सिद्ध केलेलं आहे की जेव्हा गायत्री महामंत्राचा उच्चारण आपण सस्वर करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचं कंपन निर्माण होते आणि आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहेत त्या पेशीवर त्या ध्वनी आदळतात आणि त्या पेशी जर आपल्या शरीरामध्ये निष्क्रिय झाल्या असतील तर त्या पुन्हा सक्रिय होतात आणि आपलं आरोग्य सुधारते. आपल्या मस्तकाच्या पेशी स्ट्रॉंग होतात आणि आपली बुद्धी ही प्रखर प्रखर होते. हे ऐकल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवसापासून गायत्री मंत्राचा जप करायला सुरुवात केली. आणि जेव्हा आणि शाळेतही जायला लागला, शिक्षकांनी त्याला शाळेत घेतलं पुन्हा आणि त्याचा मग अभ्यास सुरू झाला. गायत्री मंत्र जपही सुरू होता. नंतर जी सहामाही परीक्षा पहिल्यांदा आली तर त्याला झिरो मिळत होते, तर पन्नास टक्के मार्कांनी तो पास झाला. आणि अध्यापकांना खूप आश्चर्य वाटलं की झिरो मार्क मिळवणारा हा माधव आज याला पन्नास टक्के मार्क कशी काय प्राप्त झाली. आणि लगेच मग ॲन्युअल परीक्षा येते, मुख्य परीक्षा, त्या परीक्षामध्ये त्याला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले. परंतु हे मार्क मिळाल्यावर अध्यापकांना, त्याच्या शिक्षकांना खुशी झाली नाही. त्यांना कुठेतरी असं वाटलं की हा एवढा ढ विद्यार्थी शंभर पैकी शंभर मार्क कसा काय मिळू शकतो. आणि म्हणून त्यांनी हेडमास्टरांनी निर्णय घेतला की याला आपल्या समोर बसून पेपर सोडवायला लावूया. आणि त्याला पेपर सोडवायला बसवलं आणि खरोखरच त्यांचं असं लक्षात आलं की खरोखरच याच्या बुद्धीचा विकास झालेला आहे आणि याची मेमोरीही वाढलेली आहे, स्मरणशक्ती वाढलेली आहे. आणि हे कशामुळं? तर त्यांनी सांगितलं मुलांनी की एक बाबाजी आले होते, त्यांनी आम्हाला गायत्री मंत्र सांगितला, मी तो जपला आणि त्यामुळं मी ह्या परीक्षेमध्ये यश एवढं मिळवू शकलो. आणि मित्रांनो, हाच माधव नावाचा विद्यार्थी पुढे माधवचार्य म्हणून, विद्वान म्हणून नाव रूपाला आले. आणि